या देशामध्ये राज्यक्रांती केली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी, पण सामाजिक क्रांती जर कोणी केली असेल तर महात्मा ज्योतिराव फुल्यांनीच केली. सर्व दबलेले पिचले, फक्त माळ्यांसाठी काम नाही केलं, अतिशय जे दबलेले पिचलेले आहेत, दलित वर्गाचे असतील किंवा मागास वर्ग, त्यांच्यासाठी त्यांनी काम केलं. विशेषतः स्त्रियांसाठी त्यांनी काम केलं की महिलांना सुद्धा पुरुषांसारखा समान अधिकार, म्हणून शिक्षणाचा त्यांनी जो ध्यास महिलांसाठी धरला, म्हणून सावित्रीबाई फुल्यांनी मग ते पुढाकार घेतला आणि शिकवलं. हे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले सामाजिक क्रांतीमधले हे दोन प्रणेते, असं उदाहरण जगामध्ये सापडणं फार कठीण आहे की ज्यांनी सगळ्या हाल अपेष्टा सोसून दगड धोंडे खाऊन हे सगळं काही केलं. ही अशी मंडळी इथे झाली. पण आता आपण त्याच्याबद्दल बोललो की तुम्ही काय ते महात्मा ज्योतिराव फुल्यांना माळ्यांमध्ये बसवता, अरे बाबा आम्ही बसवत नाही आहे. आम्ही तर त्यांना महिला वर्गाचे किंवा जे मागासलेले ते सर्वांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज काय, आता कोणी काय म्हणत असेल पण मी नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधी असं त्यांच्या इतिहासात म्हटलेलं नाही की मराठ्यांचं सैन्य घेऊन ते लढले. छत्रपती शिवाजी महाराज हे मावळ्यांचं सैन्य घेऊन लढले. हे मावळे म्हणजे कोण? तर ह्या सगळ्या अठरा पगड जाती आहेत ना, लहान लहान लहान, अरे आलो ते दार बोलते दार म्हणून ते सगळे.